मी जगातलं नंबर 1चं न्यूट्रिशन घेऊन मी माझं 3 महिन्यामध्ये 18 किलो वजन कमी करू शकलो. हे वजन कमी झाल्यानंतर आपण आज जसे इव्हेंट बघत आहात असाच इव्हेंट मीही अटेंड केला आणि बिझनेस प्लॅन खूप आवडला. असं वाटलं की आपले जे काही स्वप्न आहे तर हे ह्याच बिझनेसमधून पूर्ण होऊ शकता. आणि डिसिजन घेतला, जसं मी तुम्हाला सांगितलं की माझी बाय बॅकग्राऊंड टायर शॉप होती. एक छोटंसं 10,000 रुपयाचं स्काडा स्कॅन मशीन घेतलं आणि बिझनेस टायर शॉपमधूनच स्टार्ट केला. कुठलीही इन्व्हेस्टमेंट नाही केली, फक्त तेवढी जे महत्वाची होती ती इन्व्हेस्टमेंट केली, टायर शॉपमधून बिझनेस स्टार्ट केला. आणि बघता बघता मागच्या एक वर्षापूर्वी नेक्स्ट क्लब डांगेचा डिसिजन घेतला. या क्लबमध्ये आम्ही फिजिकल ऍक्टिव्हिटी अलग अलग प्रकारच्या करत असतो. असं करता करता नेक्स्ट लास्ट मंथ इन्कम माझा 10,922 रुपये चेक इन्कम आणि रिटेल इन्कम 15,000 असा टोटल इन्कम माझा 25,922 रुपये 13 पैसे. Thank you so much my coach, thank you so much Herbalife, thank you so much community.
चला तर मग पुढे जाऊ. एखादं वाक्य जर पूर्ण करायचं असलं की त्याला पूर्णविराम द्यावा लागतो, तेव्हाच ते वाक्य पूर्ण होत असतं. तसंच एखादा कार्यक्रम तर त्याचा जर शेवट करायचा असेल तर आभार प्रदर्शन हा त्याचा पूर्णविराम असतो. तर आम्ही दोघंही आज खूप ग्रेटफुल फील करतो की आज आभार प्रदर्शनाची जबाबदारी आमच्या दोघांकडे आली आहे. तर आम्ही ज्या लोकांची नावं घेऊ त्यांनी अगदी वेळ वाया न घालवता आपल्या जागेवर उभं राहायचंय आणि आम्ही मानलेल्या शब्दरूपी आभाराचे स्वीकार करायचे. तर सर नेक्स्ट.
मी सर्वप्रथम आज जे लोक नवीन आज फर्स्ट टाइम इव्हेंट अटेंड करताय या लोकांसाठी प्लीज आपण एक वेळा जागेवर उभे राहा आणि सर्वजण यांच्यासाठी क्लॅप करणार आहे. कोचेस सुद्धा उभे राहा. फर्स्ट टाइम जे इव्हेंट अटेंड करताय.
Thank you so much. Thank you so much नवीन लोक. त्यानंतर आपण पुढे जाऊ आजच्या कार्यक्रमाचा प्रमोशन पार्ट, म्हणजे आजचं आपल्या कार्यक्रमाचे आयोजन करून नियोजन करण्याची जबाबदारी ज्यांनी आम्हाला आज उपलब्ध करून दिली असे आपले सर्वांचे महागुरु Mister Sonawane sir and Kavita madam यांचे मी मनापासून आभार मानते.
Clap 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 clap. Thank you, thank you.
एका गुरुचे महत्व म्हणजे संतोष सरांचे आमच्यासाठी असलेले महत्व हे सांगण्यासाठी आजचा पूर्ण दिवसही कमी पडेल, पण थोडक्यात मी एका गाण्याच्या दोन ओळी सरांसाठी डेडिकेट करते. गुरु ईश्वर तात माय, गुरु विन जगी थोर काय, गुरु ईश्वर तात माय. गुरु प्रेमळ गुरु जडतेचा हरुणी भार, न्यावयास पैल पार, एकमेव गुरुदार. प्राणासह वरुणी श्वास, ज्ञानाचा दे प्रकाश, करण्या मातीचा विकास, कोण दूज गुरु शिवाय. Thank you so much sir, तुमचा खूप खूप आभार.
यानंतर बिझनेस पार्ट विटामिन एम, जे आपल्याला सरळ सोप्या भाषेत अगदी अमूल्य असं मार्गदर्शन केलं, ते आपले gate team member mister Deepak सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या आणि त्यांचे खूप खूप आभार.
Thank you sir, thank you so much. त्यानंतर आपण पुढे जाऊ रजिस्ट्रेशन टीम. गेल्या 15 दिवसापासून ऑनलाईन रजिस्ट्रेशनचं काम सांभाळलंय संतोष तोरडमल सर आणि ऑफलाईन काम सांभाळलंय मनीषा मॅडम आणि भाग्यश्री मॅडम यांच्यासाठी जोरदार टाळ्या. खूप खूप आभार सर.
आजचे MC ज्यांनी आज आपल्या म्हणजे एनर्जेटिक, एकदम अफुल, एकदम जबरदस्त एनर्जी त्यांची आज आपल्याला बघायला मिळाली, ते Yes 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 Pragya madam, Dinesh sir, खूप खूप आभार.
त्यांनी कालपासून स्टेज सांभाळलंय. Thank you so much. त्यानंतर आपण पुढे जाऊ प्रोडक्ट इन्फॉर्मेशन. आपण जे डेली रोज आपले प्रोडक्ट नंबर 1 बेस्ट प्रोडक्ट जे आपण कन्झ्युम करतोय त्या प्रोडक्टबद्दल इन्फॉर्मेशन माहिती असणे आपल्याला खूप गरजेचं आहे आणि ते काम पूर्ण केले अलका मॅडम आणि संतोष सर यांचे मनापासून आभार.
नेक्स्ट हर्बल लाईफ फिलॉसॉफी, ज्या कंपनीमध्ये आपण काम करतोय, ज्या कंपनीचे आपण रोज न्यूट्रिशन यूज करतोय, अशा कंपनीबद्दल आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. आणि असे सरळ साध्या सोप्या भाषेत आपल्याला ज्यांनी माहिती दिली अशा आपल्या family member mister Vidya ma'am यांच्या खूप खूप आभार.
Thank you ma'am, thank you so much. त्यानंतर आपण पुढे जाऊ टॉप प्रोड्युसर स्टोरी, जे आपल्या फॅमिलीमध्ये आपण त्यांना म्हणतो आपले आदर्श स्टोरी, आदर्श कपल, जे आपल्या बिझनेस सोबत अगदी प्रामाणिक आहे आणि त्यांची स्टोरी बघून नक्कीच आमची स्टोरी बदलणार हे नक्की मी सांगते. Thank you so much Sarika ma'am and Kiran sir.
नक्कीच सर, तुमची स्टोरी ऐकून नक्कीच आमच्या स्टोरीमध्ये बदल घडेल आणि आमच्या अकाउंटमध्ये बदल घडेल, हीच अपेक्षा. आणि नेक्स्ट पार्ट, आज असं कोणी होतं का आज फॅमिलीमध्ये का ज्यांनी जेवणच नाही केलं आणि शेक घेतला? घडलंय कोणी?
सर्वांनी जेवण केलंय.
जेवण केलं. आणि तो सगळ्यात महत्वाचा पार्ट, ज्यांच्या आज खरंच आपण जे मानले तेवढे आभार कमी आहे. सर्वात महत्वाचा भाग जेवणाची भारतीय संस्कृती आहे आपल्या पाहुण्यांना जेवण न करता जाऊन न देणे. या सुंदर मेनू आणि स्वादिष्ट जेवणाची व्यवस्था करणारे मिस्टर निलेश सर आणि ऑल त्यांची टीम यांचे खूप खूप आभार.
त्यानंतर thank you, thank you so much. त्यानंतर आपण पुढे जाऊ. सर्वांचा आवडता पार्ट, ज्याने आपल्या कार्यक्रमाची एक एनर्जीच वेगळी असते. हर्बल लाईफचा इव्हेंट त्या पार्ट शिवाय कम्प्लीट होत नाही, ती म्हणजे YMCA आणि simply the best team, Jayashree madam and team.
आपल्या फॅमिलीचा
Thank you ma'am, तुमचे खूप खूप आभार. त्यानंतर आपण पुढे जाऊ. म्हणतात ना, लग्नामध्ये जर डीजे वाजला नाही तर लग्न लग्नासारखं वाटत नाही. तसं आपला इव्हेंट, कुठलाही इव्हेंट असू द्या, त्या इव्हेंटमध्ये जर म्युझिक नसेल तर तो इव्हेंटच पूर्ण होत नाही. आपले डीजे वाले बाबू सिद्धू सर अँड टीम, खूप खूप आभार.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. नेक्स्ट सगळ्यात महत्वाचा पार्ट, अतिथी देवो भव. आपल्या पाहुण्यांचे पाहुणचार करणे आपल्या कर्तव्य आणि हे महत्वाचे काम अगदी जबाबदारीपूर्वक ते आपले फॅमिली मेंबर पार पाडले. अशा आपल्या फॅमिलीच्या फॅमिली मेंबर मिसेस वंदना मॅम यांचे खूप खूप आभार. यांनी आपल्या पाहुण्यांचा अगदी म्हणजे आणि all team, Vandana ma'am, all team,
मी सरांना विनंती करते सर, त्यांना रिकग्निशन करा मॅडम. आज सकाळपासून मॅडम होत्याच तिथं. आणि Preeti madam, Preeti madam
Preeti madam, Preeti madam, madam please स्टेजवर या. एक मिनिट, एक मिनिट, स्टेजवर या. आपल्या घरी लग्नाचा समारंभ असला ना तर जशी त्या आईची धावपळ होत असते, अगदी त्याच पद्धतीने या दोघींनी इतकी धावपळ केली, आपल्या पाहुण्यांचा पाहुणचार केला. खरंच आपले खूप खूप आभार मॅडम.
आज आपले रिकॉग्निशन करण्यासाठी आपल्याला जे फुलां पोच केले अशा कविता पाटील मॅडम यांचेही खूप खूप आभार.
Thank you madam, thank you so much. यानंतर बघूया आलेल्या मान्यवरांचे आभार, संयमी श्रोत्यांचे आभार,
वक्तव्यांचे आभार, नियोजकांच्या युक्तींचे आभार,
उत्तम विचाराने प्रेरित असा कार्यक्रम घडवून आणणाऱ्या आयोजकांचे आभार,
कार्यक्रमाच्या यशस्सासाठी झटलेल्या प्रत्येक व्यक्तींचे आभार, ते आभार, तुम्हा सर्वांचे आभार.
तुम्हा सर्वांचे आभार, तुम्हा सर्वांचे आयोजकांच्या वतीने हा कार्यक्रम इथे संपतोय असे मी जाहीर करते. Thank you so much.
Sopan सरांनी आणि निकिता मॅडमनी सर्वांचे आभार मानले म्हणून त्यांनी सुद्धा आभार.
यानंतर आपण एक लास्ट पार्ट घेऊ, तो म्हणजे ऍक्टिव्हिटी आणि एक लास्ट गाणं होईल.
सर ये नंबर से बार बार कॉल आ रहा, मैंने 3 बार कट किया फिर भी आया,
आयोजकांच्या सांगण्यातून आपण एक गाणं घेऊया आणि इव्हेंटचा शेवट करूया.
तो वही मेरे को लगा अर्जेंट.
येस,
आणि एक मिनिट, एक मिनिट, एक सूचना आहे, इथं कोणाचा हेडफोन हरवला असेल तर प्लीज स्टेजवर या आणि कॅरी करून घ्या.
सर ऐसा 2 मिनट कैमरा घुमाओ, जैसे हम भी आने मांगते हैं, ऐसा घुमाओ.
येस, येस. आता कार्यक्रम पूर्णपणे संपला आहे असे आयोजकाच्या वतीने मी जाहीर करते. आणि बस जस्ट 2 मिनिट आपण मस्त धमाल करूया, एक गाणं लागेल आणि सगळ्यांना एन्जॉय करायचं आहे.
कार्यक्रमाचा शेवट गोड होत आहे ना, सर्वांनी एन्जॉय करायचं आहे
अरे तर यार हा शब्द राहतो आणि आम्हाला प्यारपेक्षा यार महत्वाचे आहे, कारण यार म्हणजे पण सावकाश गोळीबार.
सर्वांसाठी. ही गाणं सर्वांसाठी आहे, सर्व आपल्या कम्युनिटी. Very good.
नाम है सिद्ध.
गुलाबी साडी म्हणते ते. हा, लावायचे का? ते म्हणते गुलाबी साडी लावा म्हणते.
लास्ट वन, आपला एक ग्रुप फोटो घेतला जाईल आणि त्यानंतर कार्यक्रमाची सांगता होईल. ओके, तर सर्वांनी ग्रुप फोटोसाठी.